आणि आता पुढच्या एका मोठ्या बातमीकडे वळूया. भाजप महायुतीला सत्ता स्थापनेची घाई नाही अशी माहिती समोर येते. पुढील दोन तीन दिवसांमध्ये सरकार स्थापन होण्याची शक्यता कमी आहे असं समोर येत आहे. मुख्यमंत्री पदावर भाजपचा एक हाती दावा, तर मंत्रिमंडळात कोण कोण असणार यावरही बैठक सत्र सुरूच राहणार. भाजपमधल्या वरिष्ठ सूत्रांची न्यूज एटीन लोकमतला ही माहिती मिळते. मोठी बातमी आहे. भाजपचा मुख्यमंत्री पदावर एक हाती दावा आहे आणि मंत्रिमंडळा मंत्रिमंडळामध्ये कोण कोण असणार यावरही बैठक सत्र सुरू आहे. भाजपतल्या वरिष्ठ सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला ही माहिती दिलेली आहे. आमचे प्रतिनिधी राहुल झुरी यांच्याशी बोलूया. राहुल, महाराष्ट्रभर फिरून आलास आणि आता महायुतीला एवढं घवघवीत यश मिळालंय, त्यानंतर असं वाटलं होतं की उद्या परवाच लगेच शपथविधीचा सोहळा होईल, तशी बातमी पण आली होती. काय अपडेट मिळतंय पण?
ज्या पद्धतीनं दोन दिवसात हे सरकार ज्या पद्धतीनं एक हाती आलेलं आहे, खरं तर आधी हा पोल सुरू होता आणि त्यानंतर परत थेटपणे एक हाती सरकार जे आलेलं आहे. आता मात्र सरकार जरी आलं असलं तरी सत्ता स्थापनेची कोणतीही घाई भाजप महायुतीकडून ही दिसत नाहीये. एकंदरीत बघितलं तर भेटीगाठी, चर्चासत्र आणि शुभेच्छांचा वर्षाव हा जरी सुरू असला, काही वेळापूर्वीच सागर या शासकीय बंगल्यावर Devendra fadnavis यांच्या भेटीला धनंजय मुंडे, संजय बनसोड म्हणजेच महायुती आणि यातील सगळ्या मित्रपक्षाचे सर्व आमदार, मंत्री, माजी मंत्री जे आहेत ते भेटायला येत आहेत. अर्थातच सरकार स्थापन नक्कीच होणार आहे, मात्र कोणतीही घाई गडबड यामध्ये दिसत नाहीये. भाजप हा एक हाती सर्वात मोठा पक्ष राहिला आणि त्यामुळं भाजपचा मुख्यमंत्री असेल यावर कोणतीही शक्यता जी आहे ती कुणीही वर केलेली नाही. मात्र ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांच्याकडून हॉटेलची डिप्लोमसी करण्यात येते, दुसऱ्या बाजूला भाजपकडून मात्र अशी कोणतीही रणनीती अवलंबण्यात आली नाही.
बर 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 राहुल, पण सव्वीस तारखेला खरं तर हे सरकार विसर्जित होणं अपेक्षित आहे, नवं सरकार स्थापन होणं अपेक्षित आहे. नेमक्या काय घडामोडी घडतात ते बघूया. तुर्तास धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. पुढच्या बातमीकडे वळतोय. मोहोळमध्ये राजू खरे यांचा विजय हा तालुक्याकरता स्वातंत्र्य दिन आहे असं म्हणत उमेश पाटलांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यशवंत माने आणि राजन पाटलांवर निशाणा साधलेला आहे. निवडणुकीपूर्वी मानेंच्या उमेदवारीवरून मोहोळमध्ये वाद झाला होता. उमेश पाटलांनी प्रवक्तेपदाचा राजीनामा सुद्धा दिला होता. दरम्यान आपण अजित पवारांसोबतच असल्याचं उमेश पाटील यांनी म्हटलंय. मोहोळमधून बातमी आहे. राजू खरे यांचा विजय हा तालुक्यासाठी स्वातंत्र्य दिन आहे असं उमेश पाटलांनी म्हटलंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यशवंत माने आणि राजन पाटलांवर निशाणा त्यांनी साधलेला आहे. निवडणुकीपूर्वी मानेंच्या उमेदवारीवरून मोहोळमध्ये वाद झाला होता. उमेश पाटलांनी प्रवक्तेपदाचा राजीनामा पण दिला होता. दरम्यान आपण अजित पवारांसोबतच आहोत असं उमेश पाटील म्हणाले आहेत.
पर्यंत अजितदादा सोबत होतो, आजही अजितदादाच्या सोबतच आहे. या निवडणुकीमध्ये अजितदादांना मी सांगत होतो की राजन पाटलाच्या उमेदवाराचा पराभव होणार आहे. दादांना ते लक्षात आलं नाही. आता त्याचा पराभव करून दाखवल्यानंतर काल दादांनी अभिनंदन करायला फोन केला होता. त्यावेळेला मी त्यांना तेच म्हटलं की दादा, मी तुम्हाला सांगत होतो की राजन पाटलाच्या नादाला लागू नका, त्याच्या विरोधात प्रचंड रोष आहे, त्यांचा उमेदवार पडणार आहे. आज जर राजन पाटील तुतारीत गेले असते किंवा दुसऱ्या पक्षात गेले असते तर हा घड्याळाचा आमदार निवडून आला असता. एवढाच काय तो फरक.
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात भाजपच्या अतुल भोसलेंचा विजय झालाय. अतुल भोसलेंनी काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांचा चांगलाच समाचार घेतला. कराड दक्षिण मतदारसंघात विकासाचा रोल मॉडेल राबवणार. कराड दक्षिणमधील जनतेचा हा विजय आहे. मी सामान्य कार्यकर्ता आहे. माझ्यावर आणि माझ्या घरातील लोकांवर खालच्या पातळीवर टीका करणाऱ्या पृथ्वीराज चव्हाणांना टीका करणं पृथ्वीराज चव्हाणांना शोभणारं नाही, असं अतुल भोसले म्हणाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उद्या नेत्यांची बैठक बोलावलेली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर मनसेच्या नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक असेल, त्याकरता राज ठाकरेंनी उद्या ही बैठक आयोजित केली आहे. कोणत्या ठिकाणी जास्त मतदान झालं याबाबत आढावा घेऊन महानगरपालिकेची तयारी करण्याची चर्चा या बैठकीत होऊ शकते. काँग्रेसचे दिग्गज नेते बाळासाहेब थोरात यांचा दारुण पराभव झालाय. नवव्यांदा निवडणुकीला सामोरं जाणाऱ्या थोरातांना राजकारणात नवख्या असलेल्या एका तरुणानं पराभवाची धूळ चारली आहे. विखे पाटलांनी प्रतिष्ठेत केलेल्या लढतीत विखे पाटलांची सरशी झाली आहे. हा विजय धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा असल्याचं थोरात म्हणतायत. शह देणाऱ्या अमोल खताळ यांनी हे वक्तव्य केलेलं आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती झाल्याचं थोरातांना शह देणाऱ्या अमोल खताळ यांनी वक्तव्य केलेलं आहे.
अमोल खताळ यानं खरे तर अ, ग्रामपंचायत निवडणूक सुद्धा कधी लढलेली नव्हती, थेट आमदारकी लढवली आणि साध्या सुध्या नाही तर बाळासाहेब थोरातांसारख्या दिग्गज आमदाराचा पराभव केलाय. काय आनंद आहे पहिले?
निश्चितच <clears throat> Sangamner तालुक्यामध्ये जे काही वातावरण गेल्या चाळीस वर्षापासून होतं, त्या मी संगमनेरातील जनतेला या पारतंत्र्यातून म्हणल मुक्त केलंय. त्याचा मला खूप माझ्यापेक्षा माझ्या या तमाम मायबाप जनतेला, युवकांना, महिलांना, सर्वांना, शेतकरी बांधवांना, कामगारांना, सर्वांना खूप आनंद झाला. कारण ही निवडणूक अमोल खताळची नव्हती, ही निवडणूक सर्व मायबाप जनतेने हातात घेतली होती. त्यामुळे निश्चित मला खूप आनंद आहे.
काय आता विजन आहे संगमनेरमध्ये? अ, खरंच ते दावा करतात तसा विकास झालेला होता का आणि आता काय स्वप्न आहेत, स- संगमनेर कसं करायचंय?
संगमनेरमध्ये जर विकास झालेला असता तर आज तुमच्या समोर तुमच्या समोर हा एक शेतकऱ्याचा मुलगा शेतकऱ्याचा मुलगा <clears throat> निवडून आला नसता. संगमनेरमध्ये ज्यावेळेस मी ग्रामीण भागात वाडी वस्तीवर गेलो, परिस्थिती बघितल्यानंतर लक्षात आलं का इथं विकासाच्या नावाखाली फक्त यांच्या बगल बच्चांचा विकास झाला होता. त्यामुळे जनतेने यांना स्पष्टपणे ते नाकारलं होतं. आज मला येणाऱ्या कालावधीमध्ये माझ्या वाडी वस्तीवर, माझ्या साकूरपठार भागातील असेल, माझ्या तळेगाव निमोण भागातील असेल, पाण्याचा प्रश्न सोडवण्याला माझं प्राधान्य राहील, आरोग्याचा प्रश्न सोडवण्याला प्राधान्य राहील, शेतकरी बांधवांबरोबर राहण्यासाठी माझ्या युवकांचा जो बेरोजगारीचा प्रश्न आहे आज या तालुक्यामध्ये गेल्या काही वर्षापासूनचा, तो सोडवण्यासाठी सुद्धा माझं प्राधान्य.
खरं तर मुख्यमंत्री किंवा कोणत्याही मोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या नाही आणि विखे पाटलांनी इथे ताकद लावलेली होती. हा विखे पाटलांच्या सगळ्या याचा विजय आहे या.
निश्चित माझ्या माझ्या विजयाचं श्रेय मी या मायबाप जनतेबरोबर या विखे पाटील कुटुंबाला देतो. नामदार राधाकृष्ण विखे पाटलांना, सुजयदादा विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील असतील, कारण आज माझ्यासारख्या सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला ज्यावेळेस त्यांनी उमेदवारी दिली त्याच वेळेस त्यांचा मी आयुष्यभर ऋणी राहील.
Harish Dimote, news eighteen Lokmat, Sangamner, Ahilyanagar.
चंद्रपूरच्या राजुरा मतदारसंघातून भाजपचे देवराव भोंगाळे यांचा विजय झाला. मतमोजणीच्या दिवशी राजुरा मतदारसंघात ट्विस्ट आला. सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये मागे असलेले देवराव भोंगळे यांनी आघाडी घेत अवघ्या तीन हजार चौपन्न मतांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केला. विजयानंतर देवराव यांच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार जल्लोष करण्यात आला. दरम्यान राजुरा मतदारसंघ विकासाच्या मुख्य प्रवाहात आणणार असल्याचं देवराव भोंगळे यांनी म्हटलंय. मुंबईतल्या माहीम मतदारसंघाविषयी बोलायला हवं, कारण माहीम मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटातून महेश सावंत विजयी झालेले आहेत. विजयानंतर महेश सावंत यांनी उद्धव ठाकरेंचे आभार मानले, तर दडपण कधी घेतलं नाही, आम्ही खेळाडू आहोत अशी प्रतिक्रिया महेश सावंतांनी दिली. विधानसभेच्या निकालाविरोधात जनतेमध्ये निराशा आहे, कारण निकाल विरोधात लागलाय आणि आता विरोधी पक्ष नसला तरी विधानभवनात आमचा आवाज जोरदार असेल असं महेश सावंत म्हणाले.
जो निकाल लागला, सर्वांचंच लक्ष त्या निकालाकडे होतं की नक्की निवडून कोण येणार. कारण आपण एका साईडला पाहिलं तर मनसेचे राजपुत्र म्हणजेच अमित ठाकरे यांनी उमेदवारी देण्यात आलेली यांना, तर त्यासाठी राज ठाकरेंनी देखील अनेक सभा घेतल्या, अनेक प्रकारचं मेहनत यासाठी घेतली होती. त्यानंतर तुमचा विजय कसं वाटतंय, काय सांगाल याबद्दल?
आजचा माझा कालचा दिवस म्हणजे आनंदाचा दिवस होता. म्हणजे मी आजपर्यंत ज्या सर्वसामान्य लोकांमध्ये वावरलो, बागडलो आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या किंवा त्यांच्यासाठी काम करत राहिलो, तर संपूर्ण जनता तुम्ही बघता, काल रात्री तर इथे पूर्ण जल्लोष होता या नाक्यावरती, किंवा जिथे जात होतो तिथे जल्लोष होता. कारण सगळ्यांची भावना अशी झालेली की आमच्यातला कोणतरी आज आमदार झाला, आमच्यातला कोणतरी आमदार झाला. आणि मी खास करून मायबाप जनता, आमच्या शिवसैनिक, महाविकास आघाडी, खास करून उद्धव साहेबांचा आभार मानतो आणि बाळासाहेबांचा तर आशीर्वाद ह्या विभागावरती, कारण सामना आहे.
शिवसेना भवन आहे, जिथे स्थापना झाली ते ठिकाण आहे, ज्या स्मृती स्मृतीस्थळ, संपूर्ण शिवसेनेचा माध्यम म्हणजे सगळं माहीम दादरमध्ये, आणि तिथे भगवा फडकवणे म्हणजे महाराष्ट्रामध्ये विजय मिळवण्यासारखं आहे.